नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे सह्याद्रीमध्ये. आज आपण एव्हरेस्ट ऑफ इंडिया म्हणजेच kalsubai peak एक्सप्लोअर करणार आहोत. kalsubai peak महाराष्ट्राचे सर्वात हायेस्ट पीक आहे. kalsubai पीकवरून दिसणारा नजारा हा अविस्मरणीय व अविश्वसनीय असतो. kalsubai पीकवरील सूर्योदय व सूर्यास्त हा जणू आपल्याला स्वर्गात असल्यासारखा भास करून देतो. kalsubai peak याबद्दल आपण संपूर्ण इन्फॉर्मेशन या ब्लॉगमध्ये देणार आहोत, तर हा ब्लॉग संपूर्ण पहा. तर चला तर आपण हा ब्लॉग स्टार्ट करूया. तर या ब्लॉगमध्ये आपण everest of maharashtra म्हणजेच kalsubai या डोंगराची ट्रेक करणार आहोत. तर आता आपण बारी विलेजला आलेलो आहोत. बारी विलेजपासून 3.6 किलोमीटरची ट्रेक आहे. सरळ सरळ नाही बोलू शकत, असे वरती खालती वरती खालती असे 3 किंवा 4 टप्पे आहेत. तर आपण जाणार आहोत आणि तिथपर्यंत जाताना आपल्याला 3 किंवा 4 लोखंडाच्या अशावाला शिड्या एकदम डिसेंड करायच्या आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. आता आम्ही बारी विलेजच्या इथं आलेलो आहोत आणि आता इथून 5 मिनिटांनी आम्ही ट्रेक चालू करू. आता सध्या तर 2:45 म्हणजेच 2:45 झालेले आहेत आणि इथून आम्ही आता वरती जाऊ. आज राहणार आम्ही आणि मग उद्याचं सनराईज कॅप्चर करून मग खाली उतरणार परत. तर चला आपण पुढे जाऊया. तर let's go. बारी विलेज हे kalsubai पीकचे बेस विलेज आहे. जर तुम्हाला बारी विलेज प्रायव्हेट व्हेकलने यायचं असेल तर मुंबईवरून 150 किलोमीटर तर पुण्यापासून 170 किलोमीटर आहे. जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टनी बारी विलेजला येत असाल तर तुम्ही लोकल ट्रेन पकडून पहिला कसाराला यावे. तिथून तुम्हाला प्रायव्हेट जीप्स किंवा तुम्हाला ST बारी विलेजसाठी मिळून जाईल. तर तुम्ही इकडून आल्याच्या नंतर इथं पाणी भरण्याचं आहे, तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. तर इथून जायचं आहे आपल्याला, असं ट्रेकिंग स्टार्ट होते इथून म्हणजे विलेजपासून. तर हे बारी विलेज आहे आणि इथे वाडा होता, तिथून आपण राईट घेऊ असं बोललेलो. आणि या साईडून पण एक रूट आहे आणि या साईडून पण एक रूट आहे. तर आपण या रूटने जाणार आहे कारण की हा शॉर्टकट आहे असे ते खालचे काका बोलत होते, म्हणजे आपल्याला भेटलेले ते. तर आता आपण बघूया, इथूनच जाऊया आपण. आणि हे लोक शूट करत होते, आता ड्रोन उडवलेला, त्याचे आपल्याला ड्रोन फुटेज पण भेटतील. तर चला आपण पुढे जाऊया पटापट, कारण की आपल्याला संध्याकाळ व्हायच्या अगोदर वरती पोचायचं आहे आणि टेंट वगैरे सर्व लावायचं आहे. तर चला फटाफट जाऊया. तर आता हा आपला ट्रॅव्हल कंपॅनियन आहे, हा पण आपल्यासोबत वरती येणार. आपल्याला बारी विलेजला भेटलेला, तुम्हाला दाखवलेलं मी. आणि आता आम्ही इथं थोडंसं थोडंसं आम्ही थकलो खूप, म्हणून थोडंसं पाणी वगैरे पित होतो आणि ज्यांच्या ज्यांच्या वजन जास्त आहे बॅगेत ते डिस्ट्रीब्यूट करत होतो. तर अजून खूप चढायचं आहे.
आता हे पूर्ण हे बघून खूप सुंदर वाटतंय, तेवढंच चढायचं आहे. आणि इथे आम्ही 8 जण आहे, जय, मिहीर, जतीन, ओम, सीड आणि माहुती आणि विशाल, एवढी जण आहेत आम्ही. आणि आता वरती जायचं आहे, तर खूप खूप वेळ लागणार आहे. आणि तर तुम्ही हे बघू शकता, खूप असं शॉर्ट्स असं जागा आहे आणि बाजूनी झाडं वगैरे आहेत. तर अशा टायमिंगला आपण जर फुल हाताचं घातलेलं असेल तर खूप चांगलं असतं, कारण की हाताला वगैरे काय लागत नाही. तर कधी पण येत असाल ट्रॅकिंगला, कुठेही जात असाल तर फुल हाताचं घालून या. आणि शूज तर फिक्सच, कारण की तुम्ही हे बघू शकता, हे वाळूचे छोटे छोटे कण आहेत, त्याच्यावरून आपला पाय सरकतो. तर जर चांगल्या ग्रीपचे शूज असेल. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे माती कोसळलेली आहे. आपण इथून शॉर्टकटने आलो आणि हा लॉंग कट होता तो राईट साईडने जात होता तो, मगाशी रस्ता दाखवलेला तो. आणि इथे आता मोठा रस्ता झालेला आहे. तर आता आपण छोटं कळसुबाई मंदिराच्या इथे आलेलो आहेत. 20% वरती चढल्याच्या नंतर आपल्याला हे मंदिर भेटतं. आणि इथे तुम्ही बघू शकता मंदिर आहे. आणि हे मंदिर त्या लोकांसाठी आहे जे लोक वरती डोंगरावरती एवढं चढून जाऊ नाही शकत, त्यांच्यासाठी हे छोटं मंदिर इथे आहे. आणि इथे पण आता वाटते या मंदिराचं बांधकाम करणार आहेत, इथे सामान पण आणून ठेवलेलं आहे. आणि इथेच तुम्ही ते बघू शकता, इथूनच मेन ट्रॅक चालू होते. आणि इथे काही दुकाने पण पाहायला मिळतात, शनिवार रविवारी चालू असतील. आपण मिड विकेंडला आलेलो आहोत म्हणून आपल्याला इथे दुकाने चालू नाही भेटत आहेत. ठीक, तर आता आपल्याला ह्या पायऱ्या लागलेल्या आहेत. आपण ह्या इथून डिसिंग बोलतोय, पूर्ण वरती चढून आलेलो आहे. आणि इथं आता आपल्याला वरती लाईटही बघायला भेटते पायऱ्या चढताना. तर आता चला, आपला 50% ट्रेक आता कंप्लीट झालेला आहे असं मला वाटते. तर बघूया पुढे जाऊन. आता इथे पायऱ्या तर लागलेल्या आहेत आणि तुम्ही हा नजारा बघू शकता वरतून. तर आता आपण लोखंडी शिडी चढायला चालू करत आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे एक खाली पण जुनी शिडी आहे, ती मला वाटते आता खराब झाल्यामुळे खालीच आहे. आणि इथे नवीन वरती लावलेली आहे. आणि मग हळूहळू इथे चढलेला चांगला आहे, कारण की या लोखंडी शिड्या एवढा पण म्हणजे सरकण्यासारख्या आहेत लगेच पाय. तर तुम्ही इथे बघू शकता, इथून डायरेक्ट खालती अशी शिडी आहे, म्हणून मी तिकडे व्हिडिओ शूट नाही केले, कारण की आणि बाजूला माकडं पण होती. तर माकडं घेऊ शकतात फोन हातातून, त्यामुळे मी फोन नाही काढला. आणि हे पूर्ण बघू शकता तुम्ही, धुकं वाढायला लागले हळूहळू हळूहळू.
भाई, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स?
एक नंबर आहे. आता वर आल्यावर मस्त वाटतंय. सगळं विसरलोय आता.
नवीन येणार त्यांच्यासाठी तू काय बोलणार, जे फर्स्ट टाइम करणार ते?
या भाई, एकदा तर आलं पाहिजे.
ह्याची पहिली ट्रेक आहे, पहिली नाही पहिली ट्रेक आहे. भाई शब्द बोलायला होत नाहीत.
लाइफ में एक बार भाई ये एंजॉय करना ही चाहिए. ये नहीं किया तो कुछ नहीं किया.
तू काय बोलतोस, कसं वाटतं तुला आता?
मस्त वाटतंय.
कोकणवरून आलाय भाऊ आपला खास.
हा, पोचलो आता वरती, जरा बरं वाटतंय.
चिलॅक्स.
दम लागलाय पण काय ना, ओके.
सर्व ओके मध्ये. आणि तुम्ही हे बघू शकता, हे कळसुबाई शिखर आहे आणि इथून दोन लोखंडाचे सेट आहेत. ही वाली मेन आहे वाटतं, आता यूज जास्त करून यूज करतात, आणि ही वाली बंद पडलेली आहे वाटतं. तर समोर तुम्ही बघता ना, संपूर्ण असं हे आहे, पूर्ण फॉग, धुकं.
फॉग.
आणि तुम्ही हा सनसेटचा थोडासा ऑरेंज कलरचा शेड बघू शकता. खूप सुंदर वाटतंय. काय कसं आहे, किती सुंदर आहे, खूप सुंदर वाटतंय. तर आता इथे टेंट बांधतायत आणि इथे जेवण बनवतायत. आणि मी इथं असं आपलं बॉनफायरसाठी असं जागा आहे, तिथे जागा नीट करतोय मी. आणि लोक टेंट बांधतायत. आणि आता आम्ही सर्व लाकडं वगैरे जमा करून आणली. तर आम्ही रात्री टेंट लावला, त्यानंतरला सर्वजण जेवण बनवण्याकडे लक्ष देऊ लागली. पण आम्ही डोंगराच्या खूप उंच भागावरती असल्यामुळे हवाही खूप फास्ट होती, त्यामुळे आमची चूल पेटत नव्हती. खूप प्रयत्नांच्या नंतरला चूल पेटली आणि आम्ही जेवणही बनवलं. मग नंतरला या सर्वाच्या गडबडीत व्हिडिओ बनवायच्या राहिल्या. कळसुबाई पीक हे नाव मी पहिल्यांदा चौथीच्या पुस्तकात वाचले होते. त्यानंतरला कळसुबाई पीकवरती ट्रॅकिंग करणे हे माझे स्वप्नच झाले होते. हे स्वप्न कित्येक वर्षांनी पूर्ण होणार होते. कित्येक प्लॅन कॅन्सल झाले, कित्येक वेळा काही प्रॉब्लेम्स आले, पण फायनली kalsubai trek ही पूर्ण झालेली आहे. kalsubai peak हे काही लोकांसाठी फक्त ट्रेक असेल, पण हे मुख्य तर kalsubai देवीचं मंदिर आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर आपण kalsubai peak म्हणजेच याबद्दलचा आपण इतिहास जाणून घेऊया. तर काही लोक असे म्हणतात की ही मूर्ती इथे स्वयंभू आहे. गावातील एका माणसाने आम्हाला असे सांगितले की खूप काळा अगोदर गावातील एका कुटुंबाला जंगलामध्ये म्हणजेच रानात एक मुलगी अनाथ सापडली होती. त्या कुटुंबाने त्या मुलीला घरात आणले, पण त्या मुलीच्या काही अटी होत्या. ती मुलगी म्हणजेच कळसुबाईचं रूप होती. त्या मुलीच्या अशा अटी होत्या की ती कधीही खरकटी भांडी उचलणार नाही किंवा ती कधीही लग्न करणार नाही. खूप वर्षाच्या नंतरला ती मुलगी मोठी झाली व कुटुंबाने तिला न कळत तिचं लग्न करायचे ठरवले.
लग्नासाठी तिला पोरगा बघायला आला त्यावेळेस त्या कुटुंबाने तिला ती खरकटी भांडी उचलायला सांगितले. हिचा तिला राग आला आणि ती या डोंगरावरती येऊन गायब झाली. तर आता आपण कळसुबाई शिखराच्या टॉपवरती आलेलो आहेत आणि इथे कळसुबाई देवीचं मंदिर पण आहे. आणि तुम्ही बाजूचा आता सनराईज पण झालेला आहे, पण अजून सूर्योदय नाही झालाय. सूर्य अजून आतमध्येच आहे, अजून सूर्य वरती नाही आलाय. तर आपण वरती आल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवतो. तर आपण काल संध्याकाळी पण नाही, दुपारी 3 वाजता ट्रेकिंगला स्टार्ट केलेली, तर आपण 6 वाजता आपण वरती इथपर्यंत आलेलो. तर खूप वेळ लागलेला, आपण 3 प्लॅटो वरती चढत आलेलो. आणि जे पण आपण व्हिडिओवरती वगैरे बघतो की भाई तीनच लोखंडीच्या शिड्या आहेत आणि नंतरला खूप ट्रेकिंग इझी होते, तर तसं नाही. लोखंडीच्या शिड्याच्या नंतरला पण एक दीड तासाची अजून ट्रेकिंग आहे. तर तुम्ही येत असाल तर संपूर्ण बघून येत जा. आणि तुम्हाला बोललो ना सूर्योदय नाही झाला, तिकडे दाखव ना, तो जस्ट आले, जस्ट जस्ट सूर्य आले. तर या साईडला तुम्ही बघू शकता अलंग मलंग तुलंग AMKचे डोंगर आहेत आणि अजून बाजूचं काय दिसतच नाही. ते तुम्ही बघू शकता पूर्ण निळसर असं पसरलेलं आहे. तर लांबचं जोपर्यंत वातावरण क्लिअर नाही होत तोपर्यंत आपल्याला प्रॉपर दिसणार नाही. आणि इकडे अजून आजोबा डोंगर या साईडला I think so, आजोबा डोंगर, रतनगड असं पूर्ण जे लागतं ना ते या साईडला आहे. मी जर मला फोटो आहे ना तो मी तुम्हाला दाखवेल, जर तुम्ही कधी आलात तर बघा इकडे. जर तुम्ही कळसुबाई शिखराच्या इथे फिरायला येत असाल तर 3-4 दिवस घेऊन या, कारण की या आसपास खूप सारे डोंगर, दरी वगैरे फिरण्यासारखे आहेत. एशिया खंडातील सेकंड नंबरची व्हॅली आहे संदन व्हॅली, ते इथेच आहे. अजून परत रतनगड, आजोबा डोंगर आणि खूप सारे गड आजूबाजूच्या परिसरात आहेत. जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला इकडे फिरण्यासारखं खूप काही आहे. जर येत असाल तर खूप टाइम घेऊन या. आणि जर तुम्हाला चांगला सनसेट वगैरे बघायचा असेल तर रात्री या, किंवा रात्री इथे येऊन कॅम्पिंग करा, किंवा रात्री स्टार्ट करा ट्रेक, तर हे चांगलं पडेल तुम्हाला. तर आता आपण खाली उतरतोय आणि या साईडचे डोंगर बघू शकता तुम्ही. या समोरचा नजारा, आता सूर्य अजून वरती झाला, 8 वाजले असतील आता. आपण तिकडे टेंट बांधलाय आपला, तेव्हा आपले तिघ जण. तर शेवटी मी एकच बोलेल, जर तुम्हाला फिरायला भेटत असेल, ट्रेक करायला भेटत असेल किंवा कुठेही फिरायला जायला भेटत असेल तर फिरा, कारण की हे दिवस परत येत नाही आणि हा एक्सपिरियन्स आपल्याला लाईफ टाईम राहतो. तर हेच बोलून मी माझा व्लॉग संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.